सध्या दिवा शहरात हा शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही निवेदन देतो आयुक्त साहेबांना, शिक्षण अधिकाऱ्यांना, मात्र याच्याकडे कानाडोला केला जातो. झोपेचे सोंग घेतलेले प्रशासन यांना जाग कधी येणार? दिवा शहरात विद्यार्थ्याचं शिक्षण यांनी चव्हाट्यावर आणलेलं आहे. आमची वारंवार पत्रातून एकच मागणी आहे की दिव्यात महानगरपालिकेच्या शाळा वाढल्या पाहिजेत. महानगरपालिकेच्या शाळा आणि इयत्ता 10वीपर्यंत वर्ग सुरू झाले तर दिव्यातील विद्यार्थी हे अनंतपूर शाळेत शिक्षणासाठी जाणार नाही आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी प्रशासन काय ठोस भूमिका घेते याच्याकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहे आणि हा शिक्षणाचा खेळखंडोबा कुठेतरी थांबला पाहिजे. प्रशासन आणि इथले सत्ताधारी लोकप्रतिनिधी हे महापालिकेच्या शाळा वाढवण्यासाठी अपयशी ठरले आहे.
आज या ठिकाणी ज्योतिताई आणि रोहिदास सरांनी जे शाळेसंदर्भात बोलले आहेत त्या संदर्भात आम्ही त्यांना पाठिंबा देतो आहोत. कारण इनलिगल आणि अनलिगलमध्ये जे काही चाललेलं आहे, लीगल आणि अनलिगलमध्ये, तर पालकवर्ग या बाबतीत संभ्रमित आहे. इनलिगल शाळा बंद होत आहे तिथपर्यंत आम्ही समजू शकतो, पण लीगल शाळा का बंद करताय तुम्ही? कारण जर आमची मुलं तुम्ही जर म्हणताय ही शाळा लीगल आहे तर ती बंद नाही झाली पाहिजे, आणि जर तुमची शाळा लीगल आहे म्हणताय तर त्या लीगलमध्ये तुमच्या शाळेचं फी पण कमी झालं पाहिजे, तर फी या भरमसाठ वाढल्या नाही पाहिजे.